मित्रांनो, तुम्हाला सुधीर फडक्यांचं ते गाणं आठवत असेल, मुकी अंगडी बालपणाची, रंगीत वसने तारुण्याची आणि जीर्ण शाल उरे मग. या तीनही अवस्थांमध्ये सुधीर फडके सांगतात आपल्याला तीन आयुष्याच्या अवस्था, तीन जीवनाच्या अवस्था, बालपण, तरुणपण आणि वार्धक्य. या तीनही अवस्थांचं जर नीट निरीक्षण केलं तर आपल्याला असं आढळतं की या तीनही अवस्थांमध्ये आपल्या शरीरामध्ये ट्रान्सफॉर्मेशन होत जातं बघा. अगदी बालपणामध्ये अतिशय सुंदर असणारा, गोंडस असणारा फोटो तरुण्यामध्ये, तारुण्यामध्ये सुंदर होतो आणि वार्धक्यामध्ये त्याची सगळी रयास गेलेली असते. असं हे आपल्या शरीरामध्ये होणारं ट्रान्सफॉर्मेशन का होतं बरं? तर आपल्या शरीरामध्ये, आपल्या प्रत्येक टिश्यूमध्ये, आपल्या सांध्यामध्ये, हाडामध्ये एक गोष्ट असते बघा, ती म्हणजे कोलॅजिन. आणि कोलॅजिन जे असतं ते ब्रेकडाऊन होत जातं. जसं जसं आपण आयुष्याच्या वाटेवर पुढे पुढे जातो ना, तसं हे कोलॅजिन जे असतं ते कमी कमी होत जातं आणि आपल्या त्वचेला सुरकुत्या येतात, आपल्या डोळ्यांचं आरोग्य बिघडायला लागतं, सांध्यांचं आरोग्य बिघडायला लागतं आणि आपल्या शरीरामध्ये ट्रान्सफॉर्मेशन व्हायला लागतं आणि शेवटी आपण वार्धक्याच्या काठाला लागायला लागतो आणि मग जीर्ण शाल उरते बघा, आपलं शरीर जीर्ण होतं. मग आपल्याला जर असं वाटत असेल की हे जे कोलेजिन आहे ते ब्रेकडाऊन नाही झालं पाहिजे, ते टिकून राहिलं पाहिजे, आपलं शरीर टिकून राहिलं पाहिजे, आपल्या टिश्यूज जर टिकून राह राहावे असं जर आपल्याला वाटत असेल तर आयुर्वेदामध्ये हे जे कोलेजिन निर्माण होण्यासाठी आवळा सांगितलेला आहे, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं. हे कोलेजिनची निर्मिती करायला फार आवश्यक आहे आवळा. त्याच्यासाठी आम्ही रसायन चूर्ण सांगतो, केवळ आवळ्याचे चूर्ण सांगतो किंवा च्यवनप्राशही सांगतो. या गोष्टी घेतल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जे कोलॅजिन आहे ते व्यवस्थित टिकून राहतं, त्याची निर्मिती चांगली होते आणि तुम्हाला म्हातारपणही लवकर येत नाही. याबरोबरच गुळवेल चूर्ण आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, ते गुळवेलीचे चूर्णसुद्धा आपल्या शरीरामध्ये नवीन कोलॅजिनची निर्मिती करण्यासाठी अतिशय महत्त्वाची भूमिका निभावतं बघा. हे जर तुम्ही व्यवस्थित या गोष्टी घेतल्या, आता तुम्ही विचार की प्रमाण किती घ्यायचं. च्यवनप्राशचं प्रमाण सकाळी साधारण एक चमचा पाण्याबरोबर घ्या, त्याच्यानंतर अर्ध्या पाऊण तासाने तुम्ही दूध घेऊ शकता. रसायन वटी मिळते बाजारामध्ये, त्या तीन वटी सकाळी रिकाम्या पोटी घ्या. आवळ्याचे चूर्ण साधारण पाच ते सहा ग्रॅम सकाळी रिकाम्या पोटी घ्या. यापैकी कुठलाही प्रयोग करा, चालेल. तुमचं कोलॅजिन निर्मिती करण्यासाठी तुमच्या शरीराला या गोष्टी मदत करतील. नंतर गुळवेल सांगितली, त्या गुळवेलीचे चूर्ण पण तीन ते चार ग्रॅम या प्रमाणामध्ये सकाळी रिकाम्या पोटी घेतल्यावर सुद्धा त्याचा रसायन इफेक्ट कोलॅजिनवर, तुमच्या शरीरावर चांगला पाहायला मिळेल. या सगळ्या गोष्टी वापरल्यास तुमचं कोलॅजिन शाबूत राहील, कोलॅजिनची निर्मिती चांगली होईल आणि तुमचं तारुण्यही टिकून राहील.